गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो मराठी भाषेतील पेपर फर्स्ट जो आहे आपला मराठीचा पेपर फर्स्ट मधील जोड शब्द आहेत. जोड शब्द आहेत यावरती वेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारला जातो. म्हणजे यामध्ये आपल्याला मराठीमध्ये सामान्यतः बोलताना जेव्हा एकमेकांना जोडून शब्द येतात, आपण ज्यावेळी बोलत असतो काय कटकट आहे एखाद्याची, किंवा मला वाघ पाहून माझ्या मित्राच्या मनात धडधड सुरू झाली, धडधड म्हणजे हे जोडून आले शब्द, कटकट असणे जोडून आलेला शब्द, अशा प्रकारचे जोडून येणारे शब्द आपल्याला बघायचे आणि त्यातले चुकीचे शब्द किंवा बरोबर शब्द ओळखा असे प्रश्न असतात. ठीक आहे, चला आपण समोर बघू, घटक आधी समजावून घेऊ, शब्द बघू. पहिला शब्द आहे गडगडाट. गडगडाट म्हणजे काय हो? गडगडाट म्हणजे काय? तर आभाळात किंवा ढगांमध्ये ढगांचा गडगडाट ऐकू येऊ लागला, मग हा शब्द झाला गड गडाट, बरोबर? तो आपल्याला परीक्षेला ओळखायला येईल. त्यानंतर कटकट, काय कटकट आहे, कटकट कशी आहे हे ओळखायचे आहे. ओके, हा शब्द तुम्हाला येऊ शकतो कटकट. त्यानंतर फडफड, धडधड, हे शब्द तुमच्या कानाखालून गेले की मग तुमच्या लक्षात येईल, तुमच्या नजरेखालून गेले, तुम्ही एकदा लिहून काढले की तुम्हाला ते लक्षात राहतील आणि योग्य शब्द ओळखता येईल. तुम्ही आता अभ्यासाला बसल्यानंतर समोर वही असू द्या, तुमचं गाईड जर असेल तर गाईड मध्ये साधारण एकशे दहा पानावरती एकोणावीस क्रमांकाचा हा घटक आहे, एकोणावीस क्रमांकाचा. आणि चौथीची जी आपण पीडीएफ वापरतो, अभ्यास आपण पाचवीचा करतो पण बेस आपण चौथीच्या याने घेतलाय, तर त्या त्याचं पान नंबर आहे छप्पन्न, पीडीएफचा पान नंबर आहे छप्पन आणि गाईडचा पान नंबर आहे एकोणावीस. ठीक आहे, एकोणावीस घटक एकशे दहा पान नंबर, हम्म एकोणावीस नंबर. चला आता पुढचे शब्द बघू. पुढचा शब्द आहे अक्कल हुशारी. अक्कल हुशारी, बघा याला हुला पहिला उकार दिलाय, कला क जोडलेला आहे, अक्कल हुशारी. त्यानंतर अकराळ विक्राळ म्हणजे काय हो? अकराळ विक्राळ कोण असतो? राक्षस असतो. अकराळ विक्राळ काय असतो? राक्षस, बरोबर. समोर लक्ष, व्हिडिओ नीट बघायचा आहे, घटक समजावून घ्यायचा आहे. अघळ पघळ, अघळ पघळ म्हणजे काय याचा अर्थ विचारला जाईल किंवा असे तीन अर्थाचे शब्द दिले जातील आणि सांगितलं जाईल की ह्या शब्दांशी न जुळणारा शब्द ओळखा किंवा यातला जोड शब्द नसलेला शब्द ओळखा, जोड शब्द नसलेला. मग असं सुद्धा तुम्हाला त्यासाठी हे शब्द नजरे खालून जाणं गरजेचं आहे. गडकोट, गडकोट म्हणजे काय? शिवरायांनी आपल्या कारकिर्दीमध्ये साडेतीनशे गडकोट बांधले, म्हणजे गड किल्ले बांधणे, त्याच्या भोवती कोट उभा करणे, तटबंदी उभा करणे, याला म्हणतात गडकोट. आले लक्षात? मग अशा प्रकारचे शब्द आपण आता पीडीएफ मध्ये समजावून घेऊ. ठीक आहे, ओके.
तर आपल्या समोर तो घटक आहे ज्यामध्ये आपण आता समजावून घेणार आहोत की शब्द आणखी मोठ्या प्रमाणात. ठीक आहे, बघा जोड शब्द असे तयार होतात. कसे होतात बघा बरं, शब्दांची पुनरावृत्ती होऊन. पुनरावृत्ती म्हणजे काय? तोच शब्द परत परत येणे, तोच शब्द परत परत येणे. इथं वाचा, तुम्ही व्हिडिओ झूम करून सुद्धा बघू शकता हळूहळू. ठीक आहे, मग आता तुम्ही यात जर मोठं केलं समजा चित्र तर तुमच्या लक्षात येईल की बघा बरं इथं हळूहळू हळूहळू हा जो शब्द आहे हा काय झालाय, याची पुनरावृत्ती झाली, हळू हळू. ठीक आहे, हाच शब्द परत आला. मग असे पण जोड शब्द तयार होतात पुनरावृत्ती होऊन. ठीक आहे, पुढे भरभर हा शब्द सुद्धा पुनरावृत्ती झाली, भर भर परत परत आला, परत परत शब्द येणे. त्यानंतर समान अर्थाचे दोन शब्द जोडून आल्यास, समान अर्थाचे शब्द जुना आणि पुराणा. जुना हा शब्द मराठीतला आहे, पुराणा हा शब्द हिंदीतला जोडला आणि या दोघांचाही शब्द जुळून आला. पुढे ज्यावेळी तुम्ही एमपीएससीचा किंवा इतर परीक्षांचा अभ्यास कराल त्यामध्ये तुम्हाला मराठी आणि परकीय भाषेतून आलेले शब्द हा सुद्धा घटक येणार आहे. जे मूळचे मराठी आहेत आणि परकीय. बटाटा हा शब्द भारतीय आहे का सांगा बरं? बटाटा हा शब्द भारतीय आहे का? बटाटा नाही, हा स्पॅनिश शब्द आहे. स्पॅनिश स्पॅनिश शब्द आहे, स्पॅनिश भाषेतला आहे. बटाटा हे फळच आपल्याकडे नव्हतं. स्पेनचे लोक ज्यावेळी आपल्याकडे आले व्यापारी, त्यांनी तो आणलेला शब्द आहे स्पॅनिश. ठीक आहे, मग अशा प्रकारे अनेक शब्द, अडकित्ता शब्द असेल, अण्णा शब्द असेल, अण्णा शब्द हा तामिळमधून आलेला आहे, अडकित्ता हा शब्द कानडीमधून आलेला आहे. मग आपल्याला हे जोड शब्द समजावून घ्यायचे. ठीक आहे, आपण पुढे बघू. चला, तर यानंतर दुसऱ्या शब्दातील केवळ एखादे अक्षर बदलून, दुसऱ्या शब्दात एखादे अक्षर बदलतं बरोबर, टंगळ आणि मंगळ, टंगळ मंगळ. मग प्रश्न काय विचारला जाईल की खाली दिलेल्या चार शब्दांमधील समानता ओळखा किंवा खाली दिलेल्या पर्यायांपैकी असमान असणारा जोड शब्द ओळखा. असमान म्हणजे काय, त्या पर्यायामध्ये चार शब्द, तीन शब्द असे असतील ज्यांचे फक्त एक एक अक्षर बदलत असेल, टंगळ मंगळ, चंगळ, अंगत पंगत. हा, मग असे शब्द जुळून येत असतील, आपण खाली बघणारच आहोत आणि त्यातला वेगळा शब्द तुम्हाला ओळखायचा आहे, बरोबर. पुढचा शब्द बघा मान पान. बघा बरं मान पान, मान आणि पान मध्ये काय बदलून आले, मलाकाना मा आणि पलाकाना पा, बरोबर. मानच्या जागा फक्त पाणी घेतली. मग अशा प्रकारे शब्द बदलून येतात. ठीक आहे, आपण खालचे शब्द बघू.
बघा आता दोन विरुद्ध अर्थाचे शब्द जोडून आल्यास हा सुद्धा जोड शब्द होतो. दोन विरुद्ध अर्थांचे शब्द जोडून आहेत, चढ उतार, नफा तोटा, चढ उतार नफा तोटा. मग आता नफा म्हणजे काय? फायदा. तोटा म्हणजे काय? नुकसान. मग आपल्याला गणितामध्ये शेकडेवारीमध्ये हा घटक बघायचा आहे, नफा तोट्यात हा घटक बघायचा आहे, शेकडेवारीत किती टक्के नफा झाला, किती टक्के तोटा झाला हे समजून घ्यायचंय. त्यावेळी हे शब्द तुम्हाला येतील, तुम्हाला हे शब्द समजून घ्यावे लागतील, बरोबर आहे. पुढे शिकून सवरून, आता आपण शब्द बघू. शिकून सवरून, शिकून सवरून म्हणजे काय? त्याने शिकून सवरून काय काम केलं, चांगलं काम केलं की वाईट केलं, ठीक आहे. मग आता बघा बरं यामध्ये शिकून सवरून त्याने चांगलं काम केलं, हा एक पहिला शब्द आपण बघितला, शिकून सवरून. पुढचा शब्द बघू, चाल ढकल. चाल ढकल, तू कुठल्याही कामामध्ये चाल ढकल करू नकोस, काम नियमित करत चल. तसेच आई वडील तुम्हाला म्हणत असतील तू अभ्यासात चाल ढकल करू नकोस, नियमित अभ्यास कर. मग अशाच प्रकारचा हा शब्द चाल ढकल, ठीक आहे. पुढे एकमत, सगळ्यांनी ठरवलं की आमच्या वर्गातला मुख्यमंत्री किंवा वर्गाचा मॉनिटर ह्याच्याबद्दल एकमत असावं, मुलीलाच यावर्षी मुख्यमंत्री करायचं असं ठरवलं, मग ते एकमत असणे, बरोबर, एकमत आहे की नाही. आणि आमच्यामध्ये एकमत होऊच शकत नाही, म्हणजे काही म्हणतात मुली होतील, काही म्हणतात मुलं होतील, बरोबर. मग असं दुमत असणे, एकमत हा जोड शब्द. चुगली चहाडी, चुगली चहाडी म्हणजे काय याचा अर्थही विचारला जाऊ शकतो. या जोड शब्दाचा अर्थ एकमेकांबद्दल <clears throat> काय करणे, खोटं नाटं सांगणे, म्हणजे चुगल्या लावणे, अशा प्रकारे हा शब्द आहे चुगली चहाडी. भाऊबंद, भाऊबंद म्हणजे काय? सगळ्या गावामध्ये जर एकाच आडनावाचे लोक असतील, समजा आता माझं नाव वाघ आहे, आनंद वाघ, मी एका गावात राहतो, मग सगळेच जर त्या गावात वाघ असतील तर ते माझे भाऊबंद झाले. काय झालं? भाऊबंद. तुमचं एखाद्याचं नाव असेल, गायकवाड असेल किंवा मते असेल किंवा जाधव असेल, तर मग त्याच नावाचे असले की ते सगळे भाऊबंद, बरोबर. पुढे ठीकठाक, ठीकठाक आहे की नाही, म्हणजे नीटनेटका असणे. ठीकठाक म्हणजे काय? नीटनेटका. पुढे मध्यरात्र, बघा दोन शब्द जोडून आलेले आहे, मध्यरात्र. आणि आता असाही एक शब्द येतो दिवसभर, दिवसभर येतो की नाही, मग जोडून शब्द येतो. पुढचा शब्द थातूर मातूर. काय थातूर मातूर काम करतोयस? अरे जरा चांगलं बांधकाम कर, काहीतरी बांधकामामध्ये सिमेंट चांगलं वापर, एवढं एवढं सिमेंट टाकले थातूर मातूर बांधकाम केले म्हणजे काय? बोगस, नीट नसणे, व्यवस्थित नसणे, हा त्याचा दर्जा न टिकणे, अशा प्रकारे हा शब्द आहे. पुढे पुढचा शब्द आपण बघू. थातूर मातूर झाल्यानंतर फेरफटका.
कोणता शब्द आहे? फेरफटका. पुढे दाग दागिने. फेरफटका म्हणजे हिंडून फिरून येणे. दाग दागिने, डाग म्हणजे काय? कानातल्या ज्या गोष्टी असतात त्या अंगठी वगैरे असते, आणि दागिने म्हणजे जे गळ्यात वगैरे घातले जातात. मग दाग आणि दागिने यांना जोडून म्हटलं जातं डागडुजी, दूध दुभते. डागडुजी म्हणजे काय? डागडुजी म्हणजे एखादं बांधकाम आहे ते तुटलंय, त्याचं खराब झालंय, त्याला नीटनेटका करणे किंवा वेल्डिंग करणं, जिथं डागडुजी करायची आहे. आम्हाला आमच्या पत्र्यांची डागडुजी करावी लागेल, शाळेच्या पत्रे गळतात, मग अशा वेळी डागडुजी. दूध दुभते म्हणजे काय? माझ्या मामाच्या घरी खूप म्हशी आणि गायी आहेत, तिथे कायम दूध दुभते असते. म्हणजे दूध असतं, दही असतं, ताक असतं, या सगळ्या पदार्थांना एकत्रितपणे म्हणतात दूध दुभते. पुढे जुनी पुराणी. माझ्या मामाच्या गावाला एक जुना वाडा आहे आणि त्या वाड्यामध्ये खूप जुनी पुराणी भांडी आहेत मातीची, गाडगे, मडके, त्यामध्ये उखळ, अशा प्रकारची जुनी पुराणी भांडी असणे. धनधान्य काय आहे? धनधान्य म्हणजे काय हो? भरपूर धनधान्य असणे, डाळी असणे, कडधान्य असणे, वेगवेगळ्या प्रकारच्या राशी. गडबड गोंधळ, गडबड गोंधळ येतंय लक्षात? ते तुम्हाला माहितीच आहे, वर्गात तुम्ही गडबड गोंधळ करत असाल तो. पुढे नदी नाले, नदी नाले आहे की नाही? आता पावसाळ्याचे दिवस आहेत, अशा वेळी पाऊस आला की नदी आणि नाले एक होऊन जातात, म्हणजे भरपूर पाऊस होतो, ओढ्यांना पाणी येतं, नाल्यांना पाणी येतं आणि सगळं पाणी नदीला जातं. नदीचं गोदावरीला गेलं, समजा आपल्या जवळ गोदावरी आहे, गोदावरीचं पाणी समुद्राला जातं, बरोबर? समुद्राला कुठे जातं गोदावरीचं पाणी? सीमांध्र नावाचं राज्य आहे आपल्याकडं, तेलंगणा. त्या सीमांध्र आंध्र प्रदेशामध्ये नदीकाठी मच्छलीपट्टणम इथं गोदावरी नदी समुद्राला मिळते. पुढे चूक भूल, तुम्ही या प्रश्नाचं उत्तर शोधा परत एकदा. त्या गोदावरी नदी जिथं मिळते तिथल्या जिल्ह्यांची नावं काय? वरच्या जिल्ह्याचं नाव काय आणि खालच्या जिल्ह्याचं नाव काय? चूक भूल, चूक भूल म्हणजे काय? काही चुकलं वगैरे असेल तर, काही विसरलो असेल तर माफ करा, अशा प्रकारे हा शब्द वापरला जातो. आणि पूजा अर्चा, काय शब्द आहे? पूजा अर्चा. ठीक आहे, चला पुढचा शब्द बघू. आपल्या समोर आता जो शब्द आहे तो कोणता आहे? अर्धा मुर्धा. म्हणजे याने बैल मातीचा तयार करायला घेतला, मातीचा गोळा तयार केला आणि बैल करताना अर्धाच केला, त्याला दोनच पाय तयार केले, बाकीचे त्याच्या पाठीचे दोन पाय तयार केलेच नाही. मग हा तयार झाला अर्धा मुर्धा. किंवा अरे तू काय गणपती तयार केलायस अर्धा मुर्धा, मग नीटनेटका तरी करायचा, त्याला चांगली सोंड, त्याचे कान, अशा प्रकारे जेव्हा आई म्हणते तेव्हा ते अर्धा मुर्धा म्हणजे आधी अधिक तयार झालेली मूर्ती, बरोबर. पुढे माय माऊली, माय माऊली म्हणजे काय?
आमच्या आईने आम्हाला खूप जीव लावला, ती आमच्या सगळ्यांची, आमच्या भावांसहित सगळ्यांची माय माऊली आहे. आता ज्ञानेश्वरांना सुद्धा म्हणतात, ज्ञानेश्वर माऊलींनी मराठी भाषेला समृद्ध केलं. ज्ञानेश्वर हे माय माऊली आहेत, बरोबर. म्हणजे प्रेमाने समजावून सांगणारा, प्रेमाने जवळ घेणाऱ्या व्यक्तीला असं म्हटलं जातं. माय माऊली हा जोड शब्द आहे. आडवा तिडवा, आडवा तिडवा. एखादा एखादा हत्ती जर एखादा जर जाडजूड माणूस असला तर एखादा विनोदाने त्याला काय म्हणतात लोक, काय हत्तीसारखा आडवा तिडवा वाढलाय. म्हणजे हा उंच असेल तिथं सुद्धा उंच झाला आणि बाजूला सुद्धा रुंद झाला. मग त्याची म्हणणार, त्याला म्हणणार काय आडवा सुद्धा वाढला आणि तिडवा सुद्धा वाढला, उभा सुद्धा मोठा झाला, आडवा सुद्धा मोठा झाला, बरोबर. अशा प्रकारे हा शब्द वापरला जातो. रमत गमत, यामध्ये बघा हा र आणि इथं ग हे दोन शब्द जर सोडले तर काय होतंय बघा बरं, हा र आणि ग बाकीचे शब्द समान आहेत, म्हणजे एक शब्द बदलून झालेला रमत गमत हा शब्द. पुढे उपास तापास, आता इथं उ आणि ता हे दोन शब्द बदलले आहे. ऊचा शब्द आहे उपास तापास, सेम शब्द आहे, त्याच्यामध्ये थोडा बदल झाला आहे. पुढे लाडी गोडी, मग आता लाडी आणि गोडी, त्याच्यामध्ये ला आणि गो एवढा शब्द बदलला, बाकी शब्द समान आहे. लाडी गोडी म्हणजे एखाद्याला लाडी गोडी लावून, आपण लहान मुलांना नाही म्हणत का, त्याच्याकडचं काही घ्यायचं असलं तुम्ही काय म्हणता, भाऊ तू आता मला एक चॉकलेट दे, मी तुला दोन देईन. त्याला वाटतं हा दोन देईन, तुम्ही एक काढून घेता आणि कशाचे दोन देता त्याला, त्याला देतच नाही. मग तुम्ही त्याला लाडी गोडी करून फसवता, बरोबर की नाही. मग अशा प्रकारे कोणाला फसवू नका. एकटा दुकटा, तुम्ही शाळा सुटल्यावर किंवा आईने तुम्हाला दुकानात जायला सांगितलं, अंधारात तुम्हाला जाताना भीती वाटते का, कारण तुम्ही त्या रस्त्याला एकटे दुकटे असता, कोणीच नसतं सोबत. मग ती वाटणारी भीती म्हणजे हा शब्द आहे एकटा दुकटा. कळले. शहाणा सुरता, शहाणा सुरता, बरोबर. म्हणजे तुम्ही चांगले हुशार असाल तर काय म्हणणार घरातले, आमचा मोठा मुलगा खूप शहाणा सुरता आहे, आमचा समर्थ खूप शहाणा सुरता आहे, बरोबर, तो सगळ्यांना मदत करतो. आमच्याकडे एक आजीबाई आहेत, ईश्वरी खुशीबाई, त्या सगळ्यांना मदत करतात, आहे की नाही. मग अशा शहाण्या सुरत्या आहेत. पुढे कागदपत्र, काय म्हणतात, कागदपत्र. मग आता आमच्या घरातले कागदपत्र कावेरी व्यवस्थित लावते, म्हणजे काय, कागद वह्या पुस्तकं ती नीट लावते, अशा प्रकारचा त्यावेळी तो कागदपत्र होईल. सती सावित्री हा जोड शब्द आहे, जुन्या याच्यामध्ये वापरला जाणारा. अं, सावित्रीची जी कथा आहे ती तुम्ही जर नेटवर सर्च केलं तर तुम्हाला ती कथा ऐकायला मिळेल, सती सावित्रीची, ठीक आहे. पुढे पुढचा शब्द दिवसा ढवळ्या. दिवसा ढवळ्या म्हणजे काय, पेपरमध्ये बातमी येते, हो एक काय होता, कर्मचारी गावाला गेला, तो प्रवासाला गेला आणि दिवसा ढवळ्या त्याचं घर फोडून नेलं, म्हणजे काय, त्याच्या इथे चोरी झाली. किंवा डॉक्टर आपल्या दवाखान्यात गेले होते तेव्हा त्यांच्या घरी दिवसा ढवळ्या चोरी झाली. मग अशा प्रकारे चोरांना माहित असते यांच्या घरात जास्त पैसा आहे डॉक्टरांच्या घरात, म्हणून तिथं चोरी होते. मग ही जी चोरी झाली ही दिवसा ढवळ्या, म्हणजे रात्रीचा अंधार असतो पण दिवसा मात्र उजेड असतो, ढवळं सगळीकडे पांढरा असतो, तेव्हा चोरी होणे. साधू संत, साधू संत म्हणजे काय, जे साधू असतात, जे संन्यासी असतात आणि संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम, संत एकनाथ, बरोबर, या दोघांचा मिळून जोड शब्द तयार होतो साधू संत. पुढे कपडा लत्ता, कपडा लत्ता, कपडा लत्ता. हाल अपेष्ठा, हाल अपेष्ठा म्हणजे काय, हाल अपेष्ठा म्हणजे खूप दुःख, त्रास होणे. हा, पुढे काना कोपरा, काना कोपरा, काना कोपरा, ठीक आहे. कानाकोपऱ्यामध्ये घराच्या एखाद्या कानाकोपऱ्यात तुम्ही जे काम करता, जिथं रंगरंगोटी करून ठेवता त्याला म्हणतात कानाकोपरा. पुढे खबरबात, खबरबात म्हणजे काय, जेव्हा शिवाजी महाराज औरंगजेबाच्या तावडीतून सुटले त्याची खबरबात महाराष्ट्रात आधीच कळविण्यात आली होती. म्हणजे तिथून सुटलेला घोडास्वार हा वेगाने धावत पुढच्या गावामध्ये येऊन पुढच्या घोडेस्वाराला बातमी खबर देत होता, तो पुढून घेऊन तीच बातमी पुढे देत होता. अशा प्रकारे ती खबरबात पुढे पुढे जात होती, बरोबर. हा शब्द खबरबात. त्यानंतर सावळा गोंधळ, सावळा गोंधळ. शिवराय तिथून निसटून गेल्यानंतर औरंगजेबाच्या छावणीमध्ये सगळा सावळा गोंधळ उडाला, म्हणजे सगळे गोंधळून गेले, बावळटासारखे याला त्याला म्हणू लागले, शिवराय शिवाजी जादूगर आहे, वो यहाँ से गायब हो गया. अशा प्रकारचे वाक्य म्हणजे सावळा गोंधळ होणे. पुढे कीटक भक्षक, कीटकांना खाणारा, बरोबर, कीटकांना खाणारा कीटक भक्षक. बघा, आपण जास्तीत जास्त शब्द पाहणार आहोत, याचा फायदा तुम्हाला प्रश्नांची उत्तरं देताना होईल. चट्टा मट्टा, आता इथला एकच शब्द बदललाय, चट्टा आणि मट्टा, ठीक आहे. चट्टा मट्टा म्हणजे तुम्ही चार मित्र बसलेले होते, आईने तुमच्या समोर चाड चिवडा, चकली, लाडू सगळं आणून ठेवलं, सगळ्यांनी एकत्रित बसून त्याचा चट्टा मट्टा करून टाकला, म्हणजे पूर्ण संपवून टाकलं. आले लक्षात? चट्टा मट्टा. पुढे बंधुभाव, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, आपल्याला कविता होती आहे की नाही, देव वरची असा दे, संत तुकडोजी महाराजांनी गायलेली. बंधुभाव म्हणजे कुणामध्ये वाद नसणे, एकोप्याने राहणे. चीज वस्तू, चीज वस्तू म्हणजे काय, घरामधल्या सगळ्या चीज वस्तू व्यवस्थित सांभाळा, म्हणजे घरातल्या सगळ्या वस्तू. सदा सर्वदा, त्याची त्याची पण एक प्रार्थना आहे, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे चरणी हम्म पाय मस्तक माझे पडावे आहे की नाही, सदा सर्वदा योग तुझा असावा. मग त्यानंतर झाडे झुडपे, सदा सर्वदा म्हणजे काय, सतत, जिथे तिथे मला चांगल्या लोकांची भेट व्हावी, संतांची संतांचा योग घडावा असा शब्द आहे. झाडे झुडपे, पावसाळा आला की झाडे झुडपे छान वाढतात, झाडे मोठी झुडपे छोटी, मग झाडे झुडपे वाढतात. अंधार रात्र, आता रात्र कशी असते, अंधारीच असते, पण त्यातल्या त्यात गडद अंधार असेल तर ती कोणती रात्र असते, अमावस्या. कोणती असते, अमावस्या. आणि लख चांदणी रात्र कोणती असते, पौर्णिमा. कोणती असते, पौर्णिमा. ठीक आहे, पुढे पुढचा शब्द बघू, थट्टा मस्करी. थट्टा मस्करी म्हणजे एकमेकांची तुम्ही जी मित्रांची गंमत करता की नाही त्याला म्हटलं जातं थट्टा मस्करी. पुढचा शब्द वाचून बघा, तुम्ही हे शब्द झूम करूनही वाचू शकता. पुढचा शब्द आहे धूळ पेरण. धूळ पेरण आपल्याला कविता होती बघा आधीची, धूळ पेरणी करणे म्हणजे काय, पावसाचा अंदाज असले असेल त्याच वेळी कोरडं बी रानात टाकणे. कोरडं बी काय करायचं, त्या कोरड्या मातीत रानात बी पेरायचं, त्याला म्हणतात धूळ पेरणी. दमदाटी, एखाद्याला दम देणे. आघळपघळ, आमचं घर खूप मोठं आघळपघळ आहे, आमचं अंगण एकदम आघळपघळ आहे, त्या अंगणामध्ये खूप मोकळी जागा आहे, आघळपघळ. साधा भोळा, माझा मित्र साधा भोळा आहे, बरोबर, साधा भोळा आहे. ठीक आहे, आता आपण पहिल्या भागामध्ये इथपर्यंत थांबू. ठीक आहे, आणि नमुना प्रश्न बघून घेऊ, यावर आधारित नमुना प्रश्न आता बघू आपण. साधा भोळापर्यंत हे शब्द थांबवलेत, पुढच्या भागात आपण ते पाहणार आहोत. म्हणजे यावरती प्रश्न कसे येतात तेही तुम्हाला कळेल. ठीक आहे, चला तर पहिला प्रश्न बघा. पहिला प्रश्न आहे, पुढील शब्दांपैकी जोड शब्द नसलेला जोड शब्द नसलेला शब्द ओळखा. पहा बरं, आडवा तिडवा जोड शब्द आहे का? हो आहे, म्हणजे हा पर्याय नाही. उघडा बोडका हो आहे. चीज वस्तू आहे. मग दारात हा शब्द आहे का? नाही. दारात हा शब्द आहे का? नाही. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? चार नंबरचा पर्याय. समजलंय? पुढे दुसरा, पुढील प्रत्येक प्रश्नातील जोड शब्द असणारा योग्य पर्याय क्रमांकाचं वर्तुळ रंगवा. जोड शब्द असणारा पहा बरं, फुलोरा, शेजार, गोरगरीब यातलं काय आहे? फुलोरा सुद्धा नाही, शेजार सुद्धा नाही, पक्ष्यांना सुद्धा नाही. गोरगरीब हा शब्द जोड शब्द आहे. बरोबर येतोय लक्षात? पुढचा प्रश्न बघू, सराव संच समजावून घेऊ.
सराव संच बघा. सराव संचामध्ये काय आहे? पुढील शब्दांपैकी जोड शब्द नसलेले शब्द त्याला आळ करा. फेरफटका जोड शब्द आहे, अंधार रात्र आहे, वजन माप आहे, शेवगा नाही. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे शेवगा. पुढे प्रदर्शन, वाडवडील आहे, आजूबाजू आहे, दिवाबत्ती आहे. मग प्रदर्शन शब्द नाही, तो स्वतंत्र शब्द आहे, जोड शब्द नसलेला, बरोबर. पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर एक. पुढे फौज फाटा, विश्रांती, कोर्ट कचेरी, देवघेव. मग फौज फाटा शब्द आहे, जोड शब्द कोर्ट कचेरी आहे, देवघेव आहे, विश्रांती हा शब्द जोड शब्द नाही, बरोबर. पुढचा शब्द कडे कपारी. कडे कपारी, पाखरू, डागडुजी, खडान खडा हाही जोड शब्द आहे, खडान खडाही जोड शब्द आहे. मग पाखरू शब्द जोड शब्द नाही. ठीक आहे, पर्याय क्रमांक दोन. तुम्हाला येत असेल तुम्ही तुमच्या उत्तरांची बोट वर करायची. ठीक आहे, पर्यायातली दूध दुभते जोड शब्द आहे, साधू संत जोड शब्द आहे, धागा दोरा जोड शब्द आहे, मांजरीला जोड शब्द नाही. ठीक आहे, हा जो प्रश्न क्रमांक आहे हा पुढच्या सत्रात आपण पाहू. आता आपला जो पर्याय क्रमांक होता चार, <clears throat> यामध्ये आपण जवळजवळ तीस जोड शब्द बघितले या भागात आणि चार ते पाच प्रश्न बघितले. अशाच प्रकारचे प्रश्न आपण दुसऱ्या भागातही पाहणार आहोत. व्हिडिओ आवडलाय लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांना सांगा. ओके, पुढे येणाऱ्या चाचणीमध्ये या प्रकारचे प्रश्न येतील. चलो ओके, थांबू आता. Good day, good bye.